हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.
महाराष्ट्र प्रदेश युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आणि जुन्नर तालुक्याचे युवा नेते आदरणीय अतुल शेठ बेनके यांचा वाढदिवस तेवीस जून दोन हजार सतरा रोजी संपन्न या ठिकाणी होत आहे. तालुक्यामध्ये अतुल शेठच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही अनेक वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम त्यांचं आयोजन केलेलं आहे. अतुल शेठ गेली एक दहा वर्षापासून त्यांनी स्वतःची ओळख या तालुक्यामध्ये निर्माण केलेली आहे. तरुणांच्या स शक्तीला बरोबर घेऊन अगदी सर्वसामान्य कुटुंबापर्यंत पोहोचण्याचं काम ते या ठिकाणी करत असतात. सामाजिक प्रश्नाला वाचा फोडून त्या ठिकाणी समाजाला न्याय कसा देईल हा नेहमी ते त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम देखील ते आपल्या दिनक्रमामध्ये सातत्यानं करत असतात. त्यांचा होणारा आज सदोतीसावा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसाला मी जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, जिल्हा परिषद पुणेच्या वतीनं आणि ज्या बँकेमध्ये मी संचालक म्हणून काम करतो त्या शरद सहकारी बँकेच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि अतुल शेठला या ठिकाणी मला एकच सांगायचे की आदरणीय वल्लभ शेठ बेनके साहेबांनी तीस वर्ष या तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांची अतिशय प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे. त्यांचा वसा आणि वारसा घेऊन तुम्हाला पुढं त्या ठिकाणी चालायचे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. परंतु भविष्य कालावधीमध्ये आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आपल्याकडे एका वेगळ्या नजरेमधून त्या ठिकाणी पाहत आहोत. आमची सगळ्यांची इच्छा आणि आकांक्षा तुमच्या हातून पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण व्हावी अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि अतुल शेठ यांना त्यांच्या वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.